नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. व्हिडिओचं टायटल किंवा व्हिडिओ आपला एक दुर्लक्षित घटक जो शेतकऱ्यांनी आवश्यक करायला पाहिजे त्या दुर्लक्षित घटकाबद्दलचा व्हिडिओ आहे. आपण बाग असतील, फळबागा असतील, भाजीपाला असेल, ऊस असेल, डाळिंब असेल, केळी असेल, विदर्भात मराठवाड्यात सोयाबीन असेल, कपाशी असेल, इतर कडधान्य असतील, ह्याचं उत्पन्न आपल्याला जास्त यायला पाहिजे असं आपल्याला प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं. पण जास्त येण्यासाठी एक सुरुवातीची पायरी म्हणजे फाउंडेशन. एखादी मोठी इमारत बांधण्यासाठी फाउंडेशन कसं महत्त्वाचं असतंय. फाउंडेशन जर चांगलं असेल तर वरची बिल्डिंग तुम्हाला पाहिजे तशी वाढवता येते. म्हणजे तुम्हाला नवीन नवीन डिझाईन त्यात करता येतात, नवीन नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन नवीन विचार आयडिया त्याच्यामध्ये तुम्हाला लावता येतात. ते सर्व शक्य का होतं तर त्याचं फाउंडेशन चांगलं असतं. तुम्ही काय करताय, नवीन नवीन आयडिया सगळ्या लावताय, स्प्रे घेताय, खतं टाकताय, सगळं चांगलं चांगलं व्हरायटी लावताय, खर्च औषधावरती बी बियाणावरती करताय, पण मेन गोष्टी काय काय करत नाही. त्या मेन गोष्टीबद्दलच मी आज तुम्हाला चर्चा करणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर ती गोष्ट अशी आहे, माती परीक्षण. आज फक्त आपल्या व्हिडिओमध्ये आपण माती परीक्षणाविषयी बोलणार आहे. माती परीक्षण हा खूपच दुर्लक्षित झालेला घटक आहे मित्रांनो, आणि ज्यांनी पण हे माती परीक्षण करून शेती केलेली आहे त्यांना 100% फायदा झालेला आहे. अगदी 100%, त्यात एकही टक्का तुम्हाला हे होणार नाही. हां, त्याच्यामध्ये निसर्गानंच काही तुमच्यावर अवकृपा केली तरच फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये तोटा होतोय, नाहीतर 100% तुम्हाला फायदा आहे. बघा, एक म्हण आहे, जे पेराल तेच उगवल. चांगलं पेरलं तर चांगलंच उगवणार, खराब बी पेरलं तर खराबच उगवणार. तसं तुम्ही कुठलीही शेती करा, जर तुमचं त्याला नॉलेज असेल किंवा तुम्ही त्याला रितसर करत असाल तर तुम्हाला ते फायदाच देणार. माती परीक्षणबद्दल आपण आज बोलणार आहे. माती परीक्षण कशासाठी करायचं, कसं करायचं, माती परीक्षण करण्यामागचा उद्देश काय मित्रांनो? पण प्रत्येक जमीन प्रत्येक पिकाला लागेल असं खनिज किंवा त्यात असणारे घटक पुरवेलच असं नाही, कारण प्रत्येक पिकानुसार त्या घटकांची, त्या खतांची, त्या औषधांची मात्रा आणि त्या पिकाची भूक वेगवेगळी असते. आपण काय करतो, ऑलरेडी जमिनीत काही घटक असतील त्याचा पण मात्रा आपण करतो. आपण फिक्स आपले ढाचा ठरलेला आहे त्याच्यानुसार आपण खतं टाकतो, आपण काही बघत नाही जमिनीत काही कमी आहे काही जास्त आहे काही सुद्धा नाही. तर माती परीक्षण मित्रांनो हे कळतं सगळं. जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती आहे, जमिनीमध्ये कोणकोणती मूलद्रव्ये आहेत, जमिनीची कंडिशन कशी आहे, जमीन साधी आहे का जमीन खराब झालेली आहे, जमीन मुरमाड आहे किंवा मुरमाडमध्ये कोणती खतं आहेत कोणती खतं नाही आहेत, हे सर्व प्रकारचं कळण्यासाठी आपल्याला माती परीक्षण करून घेणे हे फार गरजेचं आहे. NPK जसे घटक असतात तसे मायक्रोन्यूट्रिएंट्स पण पिकासाठी महत्त्वाचे असतात. म्हणजे magnesium, ferrous, sulphur, zinc, boron, molybdenum असे काय काय जे आहे ते. आणि NPK म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस, स्फुरद, नत्र, स्फुरद, पालाश हे पण घटक तेवढेच महत्त्वाचे असतात. ते पूर्णपणे जमिनीमध्ये असतात किंवा कमी असतात असं म्हणजे काही जमिनीमध्ये असतात, काही जमिनीमध्ये कमी असतात. मग ते पिकाला आपल्या अवेलेबल काय काय पाहिजे ह्याच्यानुसार माती परीक्षणमधून कळलं जातं. म्हणजे माती थोडक्यात सांगतो मी, जास्त टेक्निकल भाषेत जात नाही. माती परीक्षण का करायचं, का महत्त्वाचं आहे, त्याचे केल्यानंतर फायदे काय आहेत, एवढंच आपण चर्चा करणार आहे. हे झालं काय कमी आहे काय कमी जास्त आपल्या पिकाला कळतं. दुसरं माती परीक्षण कसं करायचं, तुमचं 1 एकर क्षेत्र आहे तर एका एकर क्षेत्रामध्ये एकाच ठिकाणची कधीही माती घ्यायची नाही मित्रांनो. माती झाडाखालची कधी घ्यायची नाही, माती जिथं पाणी साठतं तिथलं कधी घ्यायची नाही, माती जिथं जनावर हिंडतात तिथलं कधी घ्यायचं नाही, माती पाटाच्या शेजारची कधी घ्यायची नाही, माती जिथं सुपीक काही भाग असतं बघा शेतातला तेवढा सुपीक येतो तिथली कधी घ्यायची नाही. अशा काय काय गोष्टी आहेत त्या आपण टाळायच्या आणि माती घ्यायची. चौकोनी जर तुमचं क्षेत्र असेल किंवा तुमचं जसं क्षेत्र असेल तिथं तिरकं तिरकं झिगझॅग मोशननं जायचं आणि 5-6 ठिकाणची माती घ्यायची. ती माती मिक्स करायची मित्रांनो, मिक्स करायची, त्याचे एक 5-6 भाग करायचे, एक भाग काढून टाकायचा, परत सगळी मिक्स करायची, परत एक भाग काढून टाकायचा, परत मिक्स करायची, परत एक भाग काढून टाकायचा, अशी एक अर्धा किलो माती ठेवायची. मातीचा नेहमी एक अर्धा फुटाचा खड्डा काढायचा आणि त्या अर्धा फुटा खड्ड्यातलीच माती घ्यायची. अशी साधी पद्धत आहे. ती आपल्या सुती पिशवीमध्ये अर्धा किलो भरून तालुका कृषी अधिकारी असेल किंवा विज्ञान केंद्र तुमचं शेती विज्ञान केंद्र असेल किंवा तुम्हाला जरी जास्त नाही कळलं तर तुमचे कृषी ही असतात, कृषी सेवक असतात, त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांच्याजवळ द्यायची आणि त्याचं परीक्षण करायचं मित्रांनो. आणि त्याच्यानुसार पिकाची लागवड करायची. काय कमी आहे काय रिपोर्टमध्ये आल्यानंतर सगळं समजतं, त्याच्यानुसार आपण हे करायचं. 100% निश्चित तुम्हाला पुढच्या पिकापासून फायदा होईल. माती परीक्षण 2 वर्षातून करायचं, 2 वर्षातून कंपल्सरी करायचं. फळझाडे असतील, भाजीपाला असेल, ऊस असेल, बाकी सगळं असेल. तुम्ही साधी गोष्ट आहे, किती खर्च येतोय बघा, अगदी नामात्र खर्च आहे, शासनानं सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. ह्याच्यानंतर तुम्हाला उत्पन्न किती वाढतं मित्रांनो हे बघा. साध्या साध्या गोष्टीत मित्रांनो यशस्वी होणारा वेगळं काही करत नाही, यशस्वी होणारा जे सर्वसामान्य लोक करत नाहीत आणि यशस्वी होणारा तोच करतो, त्यामुळे तो यशस्वी होतो. हे माती परीक्षण केल्यानंतर तुम्हाला ॲक्च्युली काय टाकायचं आहे काय नाही टाकायचं आहे ह्यातली गोष्टी कळते. त्याच्यामुळे तुमचं पीक हे उत्पन्न तुम्हाला भरपूर देणार आहे. ऊस असेल तर ऊसाची वाढ चांगली होणार आहे, फळबागा असतील तर साईज येणार आहे, क्वालिटी येणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहेत.
त्यामुळे माती परीक्षण हे जमिनीचा आत्मा आहे. मित्रांनो, माती परीक्षण हे 2 वर्षाला केलंच पाहिजे. एखादी खतं कमी टाका, पण माती परीक्षण मित्रांनो करून घ्या. आजचा व्हिडिओ हा खास माती परीक्षणासाठी, लोकांना जागा करण्यासाठी. भरपूर शेतकऱ्यांना, भरपूर माणसांना हा व्हिडिओ पाठवा. प्रत्येकाने माती परीक्षण करून घ्या, प्रत्येकाचं उत्पन्न वाढवा. मित्रांनो, शेतकऱ्याला उत्पन्न वाढवल्याशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही आहे. आज बघू शकताय तुम्ही, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल, सगळीकडे पावसानं थैमान घातलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यालाच प्रत्येक गोष्टीला तोंड द्यावं लागते. पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊस शेतकऱ्याला तर आता प्रत्येक टनाला 15 रुपये कपात केलेले आहेत मित्रांनो. चांगली गोष्ट आहे, ते ह्याच्यासाठी आहे, पूरग्रस्तांसाठी आहे, त्याबद्दल काही दुमत नाही, केलंच पाहिजे. पण शेतकरीच प्रत्येक ठिकाणी उभा राहतोय, शेतकऱ्यालाच प्रत्येक ठिकाणी उभा केलं जातं मित्रांनो, ही पण आपण विचार करण्याची गोष्ट आहे. त्यामुळे आपलं पीक, आपलं उत्पन्न कसं वाढेल ह्या गोष्टीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मित्रांनो, अजून काही जर तुम्हाला माहिती हवी असेल, साध्या भाषेत सांगितलं, टेक्निकल भाषेत कुठलंही सांगितलं नाही. माती घेण्यासाठी स्क्रू आगर मशीन वापरतात ॲग्रिकल्चर भाषेमध्ये, मी तुम्हाला ते सांगितलेलं नाही, ते तुम्हाला कळणार नाही साध्या शेतकऱ्यांना, म्हणून मी साधा सर्वसामान्य पद्धत सांगितलेली आहे, पण योग्य पद्धत, शास्त्रीय पद्धत सांगितलेली आहे. त्यामुळे माती परीक्षण घ्या आणि इथून पुढे पिकाची लागवड करा, नंतर मला सांगा की उत्पन्नात किती फरक पडतोय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.